रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट. बहुतेक मागण्या या इथे मान्य करण्यात आलेल्या आहे.
थोडं मागे.
महत्वाच्या मागण्या ज्या आहेत त्या संदर्भात सांगा. समाधानी झाल्या तायवाडे सर? शेतकऱ्यांपासून ओबीसी पर्यंत ज्या मागण्या होत्या चौदा, त्यातल्या मागण्या मान्य केल्या आहेत.
आणि ओबीसी समाजाचा संभ्रम कसा दूर करणार? अ, मराठा आरक्षणाला शासन आदेश काढला, त्याला घेऊन एक संभ्रम आहे, त्यांना सरकारचं मत ऐकायचं आहे.
आणि आणि जरांगेला पहिल्या दिवशी जी आर दिला, ओबीसीना जी आर कधी देणार तुम्ही?
मी आत्ताच सांगितलं की ज्या चौदा मागण्या माननीय तायवाडे साहेबांनी दिल्या होत्या त्यातल्या जवळजवळ बारा मागण्या या आमच्या डिपार्टमेंटशी रिलेटेड असल्यामुळे त्या आम्ही नक्कीच मंगळवारी त्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना बोलून, सेक्रेटरीजना बोलून त्याचे जी आर काढायचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू. एक महिन्याच्या आत त्यांना त्यांचे सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याचे जी आर काढून द्यायचा प्रयत्न करू. आणि ऑलरेडी तायवाडे साहेबांनी शेतकऱ्यांचे विषय असतील, विद्यार्थ्यांचे विषय असतील, असे अनेक विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, महाज्योतीचे विषय आहेत. या सगळ्यामध्ये आवर्जून लक्ष, एक दोन विषयामध्ये जे कॅबिनेट समोर जायचे विषय आहेत ते नक्कीच कॅबिनेट समोर घेऊन त्याची मान्यता घेऊन त्या सगळ्यांना आम्ही नक्कीच न्याय देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
छगन भुजबळ आणि काही ओबीसी नेते नाराज
धन्यवाद.
नाही नाही छगन भुजबळ नारा- नाराज आहे.
आहे.
छगन भुजबळ नाराज आहे उपसमितीमधनं.
तर एकोणीस महामंडळांना.
तुमचं.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार माननीय मंत्री अतुलजी सावे, माननीय आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार धरमसिंग ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये माजी खासदार डॉक्टर महात्मे साहेब शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं. आपल्या समोर आम्ही आमच्या चौदा मागण्या वाचून दाखवल्या. माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यावरती उत्तर दिलं आणि आम्हाला आश्वस्त केलं की येत्या मंगळवारी मुंबईला बैठक घेऊन एक महिन्याच्या आत त्यापैकी बारा मागण्यांचे शासन निर्णय आम्हाला ते देतील आणि ज्या उर्वरित दोन मागण्या आहेत त्याच्यावरती मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन त्या सुद्धा पूर्ण करायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दल मी स्वतः आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक हे समाधानी आहेत आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांचे, मंत्री महोदयांचे, सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शित करून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी थांबवतो आहे.
सर, हा मोठा विजय आहे का तुमच्या आंदोलनाचा? तुम्ही आतापर्यंत ओबीसी साठी लढत आलेला हा मोठा विजय म्हणायचा?
नक्कीच मोठा विजय आहे. बा, सर्वात सर्वात मोठा आतापर्यंत एकोणसाठ शासन निर्णय निघालेले आहे. हा सर्वात मोठा विजय असा असा आहे की आपण दोन वर्षापासून बघता आहात की आमची प्रमुख मागणी जी होती की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, या दोन्ही मागणीला सरकारने धक्का लागू दिला नाही. सरसकट प्रमाणपत्र देण्याची शिफारस सुद्धा या शासन निर्णयात नाही आणि ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लागला नाही.
आम्ही त्यांना बाहेर घेऊ ना.
आणि ज्या उर्वरित तेरा मागण्या आहेत त्यापैकी अकरा मागण्यांचे जी आर आम्हाला एक महिन्याच्या आत मिळणार आहे. याच्यापेक्षा जास्त उपलब्धी काय पाहिजे?
मराठा आंदोलनानंतर जे जी आर काढले आणि जो ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला तो तुमचा दूर झाला आहे.
सर,
माझ्या माझा कालच दूर झाला. मी कालच सर्व माध्यमांसमोर बोललो की या नवीन शासन निर्णयामुळे आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला मुळीच धक्का लागलेला नाही.
याचं सर याचं याचं श्रेय नेमकं कुणाला? सहा दिवसाच्या आंदोलनात परिणय फुके म्हटले की बारा मागण्या मान्य झाल्या, हे श्रेय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देणार की कुणाला?
परत एकदा परिणय फुके संकट मोचन म्हणून आले का?
हा.
हे बघा, हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व हितचिंतक जे संपूर्ण महाराष्ट्रातनं या ठिकाणी येत गेले, या महासंघाच्या या आंदोलनाला पाठिंबा देत गेले आणि आमचं हे आंदोलन, आमच्या या मागण्या माननीय मुख्यमंत्री आणि इतर लोकांपर्यंत पोहोचविण्याकरता डॉक्टर परिणय फुके यांनी जो पुढाकार घेतला, रात्रंदिवस मेहनत केली, त्यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्र्यांपर्यंत या मागण्या पोहोचल्या.
कुठलाही गोंधळ न घालता.
माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शिष्टमंडळ या ठिकाणी पाठवलं, त्याच्यामध्ये त्यांचाही समावेश होता, तेही आले आणि त्यांच्याच माध्यमातून पुढच्या बारा जी आर आम्हाला लवकरात लवकर मिळतील याविषयी मला खात्री आहे.
उपसमितीची जी नेमणूक झाली ओबीसी, त्याच्यात बावनकुळे साहेबांना अध्यक्ष केलं, पण.